तर विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. यंदा टी ई टीची परीक्षा संदर्भातील अपडेट आहे. ज्यांना पुढील शिक्षक पदभरतीसाठी अप्लाय करायचं आहे त्यांना टी ई टी परीक्षा देण्या अत्यंत का गरजेचं आहे याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. जेव्हा तुम्ही पदभरतीसाठी अप्लाय करता टेटच्या माध्यमातून, त्यावेळेस जेव्हा तुम्ही एक ते पाच या पदासाठी किंवा सहा ते आठ या पदासाठी अप्लाय करता त्यावेळेस तुम्हाला टी ई टी परीक्षा पात्र होणं गरजेचं आहे. एक ते पाच पदासाठी T E T paper first असतो आणि सहा ते आठसाठी T E T paper second असतो. जे नवीन शैक्षणिक धोरण आहे त्याच्यानुसार आपल्याला नववी ते बारावीमध्ये सुद्धा टी ई टी लागू केली जाईल अशा स्वरूपाची माहिती देण्यात आलेली आहे. तर ते पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. राज्यात एप्रिल किंवा मेमध्ये टी ई टी परीक्षेचे आयोजन करण्याचं नियोजन चाललेलं आहे आणि ही परीक्षा कशी आहे, पात्रता परीक्षा असल्यामुळे या परीक्षेचा टाईमटेबल किंवा इतर बाबी ह्या पुढे मागे होण्याची शक्यता फार कमी असते आणि ही वेळेवर होते. राज्य सरकारकडून राज्य परीक्षा परिषद घेण्यासाठी हिरवा कंदील देण्यात आलेला आहे. तर यामध्ये राज्य परीक्षा परिषदाकडून यंदा टी ई टी परीक्षा ऑफलाईन घेण्यासाठी राज्य सरकारची परवानगी मिळालेली आहे. परीक्षा ऑनलाईन घेण्याचा विचार होता, परंतु तांत्रिक कारणामुळे परीक्षा ऑफलाईन घेण्यावरच शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. तर ज्या उमेदवारांना ऑनलाईन किंवा कॉम्प्युटर वापरण्याचं वापरण्याचं नॉलेज कमी आहे त्या उमेदवारांना ही सध्या सुवर्णसंधी म्हणूया. पुढच्या प जेव्हा काही टी ई टी एक्झाम येतील त्यावेळेस परत तुम्हाला मग कॉम्प्युटरवर एक्झाम देणं वगैरे ह्या गोष्टी थोड्याशा ज्यांना जमत नाही, क्लिष्ट वाटतं, त्यांच्यासाठी थोडंसं अवघड होतं. त्यांनी यावेळेसच ही एक्झाम क्वालिफाय करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आता एकदाचं काय तुम्ही सर्टिफिकेट प्रा प्राप्त केलं तर ते तुम्हाला लाईफ लाँग म्हणजे पूर्ण आयुष्यभर वापरता येतं, त्यामुळे ते पण तुम्हाला गरजेचं आहे. त्यानुसार तयारी सुरू करण्यात येत असून अधिकाऱ्यांची कार्यशाळासुद्धा घेण्यात येत आहे. त्यामुळे यंदा एप्रिल ते मे महिन्याच्या दरम्यान ही परीक्षा होणार आहे. तर पहा, अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, ऑफलाईन परीक्षा आहे आणि एप्रिल ते मे हे दोन गोष्टी लक्षात घ्या. आणि गेल्या दोन वर्षात टी ई टी परीक्षेत जे गैरप्रकार झाल्यानंतर संबंधित परीक्षेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते आणि अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी तसेच केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अथवा सी टी ई टी या परीक्षा ऑनलाईन घेण्यात येत असल्यामुळे राज्याची टी ई टी परीक्षा देखील ऑनलाईनच घेण्यात यावी अशी मागणी होती, परंतु सध्या ऑफलाईनच आहे, तर थोडंसं अभ्यासास तुम्हाला मदत होईल. त्यानंतर सी टेट परीक्षा वर्षातून दोनदा होते, टी ई टी परीक्षा एकदा होते. त्यामुळे ज्या उमेदवारांना सी टेट परीक्षा क्वालिफाय झालं, यावेळेशी होणं जमलं नाही, त्यांनी टी ई टीची तयारी चालू करा. आपल्या चॅनलवर बरेचसे टी ई टी संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहेत, तुम्हाला अजून हवे असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. या व्यतिरिक्त तुमचे टी ई टी संदर्भात काही अडचणी असतील तर ते पण कमेंट करा, आपण ते पण आपल्या नवीन प्रश्नांच्या सेशनमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करूयात. धन्यवाद.